पुढची मोठी बातमी पाहूयात. मला लोखंडी रॉडनं मारहाण केली असा गंभीर आरोप वर्ध्याचे भाजप खासदार रामदास तडस यांची सून पूजा तडस यांनी केलाय. तर सभेपूर्वी नरेंद्र मोदींना भेटण्याची इच्छा आहे, मोदी साहेबांनी मला न्याय द्यावा अशी विनंती पूजा यांनी केली. नागपुरात सुषमा अंधारेंसोबत पत्रकार परिषद घेत त्यांनी सासरे रामदास तडस यांच्यावर ताशेरे ओढलेत. मला लोखंडी रॉडनं मारहाण केल्याचा गंभीर आरोप पूजा तडस यांनी केला.
लोकांवर गुन्हे दाखल केले, त्याच्यात आरोपी वाढेल.
तडस साहेबांचं घर आणि माझं घर हे वेगवेगळे आहेत.
त्यापैकी 8 लोक हजर झाले, 8 लोकांना जमानतीवर सोडले गेले.
आम्ही जरूर एका मोहल्ल्यात राहतो.
घराला घर आमचं लागून आहे. पूजा शेंद्रेला आणि पूजा तडसला जर
पण त्यांचं घर आणि माझं घर.
लोखंडी रॉडनं मारहाण केल्याचा गंभीर आरोप पूजा तडस यांनी केला. रामदास तडस यांच्या सुनेनं गंभीर असे आरोप केलेत.
पैशासाठी मर्डर केला आणि ते आता जमानतीवर बाहेर आहे. असे लोक त्यांच्यासोबत आहे, तर ते काय करणार समोर? एका कुटुंबाची करण्याचं काम त्यांचा प्रश्न आहे.
यांचा हनी ट्रॅपचा प्रकरण होतं गेल्या 2020 पासून आणि 20 मध्ये यांनी माझ्यावर हनी ट्रॅप केला. त्याबाबत मी पुराव्यासहित माननीय न्यायालयामध्ये गेलो. न्यायालयाने 10 लोकांवर गुन्हे दाखल केले, त्याच्यात आरोपी वाढेल. त्यापैकी 8 लोक हजर झाले, 8 लोकांना जमानतीवर सोडले गेले. पूजा शेंद्रेला आणि पूजा तडसला जर समजा माझ्यावर आरोप करायचे आहे तर हीच वेळ का? 2020 पासून चाललेलं प्रकरण 2003 पर्यंत 3-3 वर्ष तुम्ही फक्त शांत राहतात, कोर्टात हजर राहत नाही आणि फक्त मीडियासमोर एक राष्ट्रीय नेत्याचा कार्यकर्ता घेऊन उभे राहतात. हे राजकारण नाही आहे, ती काय आहे? तडस साहेबांचं घर आणि माझं घर हे वेगवेगळे आहेत. आम्ही जरूर एका मोहल्ल्यात राहतो, घराला घर आमचं लागून आहेत, पण त्यांचं घर आणि माझं घर हा वेगवेगळे आहेत. त्यांनी मला बेदखल सुद्धा केलेलं आहे, त्या बाबतीत आहे. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा का काढतात? आणि सुषमा अंधारे जेवढ्या येतात आहेत ती स्वतःच्या परिवाराला थोडंसं झाकून तर बघा. आपल्या पतीचा आपण थोडंफार जुळून घेत नाही आणि दुसऱ्याच्या संसारात आग टाकायला जातात. सुषमाताई हे धंदे बंद करा हो. नक्कीच राजकीय षडयंत्र आहे, षडयंत्र आहे. राजकीय षडयंत्र नसलं तर राजकीय लोकांना घेऊन का बाईट घेतात तुम्ही? पत्रकार परिषद का घेतात? अनेक न्यायप्रविष्ट प्रकरण आहे तुमच्याविषयी 6-6, तिथे हजर का नाही राहत तुम्ही? तिथे हजर राहत नाही, पण मात्र पत्रकार परिषदेला हजर राहतात तुम्ही. मात्र तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये वेळ मिळतो पण न्यायालयांमध्ये उपस्थित राहायला वेळ मिळत नाही. आणि जाणून बुजून आपण लोकसभेच्या तारखा जवळ यासाठी तारखा टाळल्या, हे सुद्धा आता न्यायालयाच्या लक्षात आम्ही आणून देऊ. ज्यांनी नगर परिषद लढली.
आणि ग्रामपंचायतची निवडणूक लढली नाही. लोकांच्या सेवा कसं करायची याचा अनुभव नाही, ते फक्त प्रसिद्धीसाठी लढतात हे लोकांना माहित आहे. आणि लोक आशीर्वाद देतील तडस कुटुंबावर आणि रामदासजी तडसवर, हे आम्ही ठाम सांगतो. या मागे दोन राजकीय नेत्यांचा हात आहे, पण न्यायालयीन प्रकरण चालू असल्यामुळे मी न्यायालयात ते नावं सांगितलेले आहेत आणि न्यायालयाच्या समोर मी जाऊ शकत नाही. मला माफी करावी की न्यायालय हे सर्वस्वी दोन्ही बाजू बाब ऐकून न्यायालय न्याय जरूर करतील.
काय सांगाल?
पवार साहेबांचा आणि सुषमा अंधारेंचा एक इतिहास बघा की जिथे जिथे जातात तिथे तिथे झगडे लावतात, ते कुटुंबात असो.